मित्रांनो, आजचं लग्न असं आहे, अस्सल गावरान पद्धतीचं, 10-20 वर्ष मागची आठवण करून देणारं आणि डोंगराच्या पोटाला.
हॅलो हॅलो, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
बाबा, अक्षता घे ना, अक्षता, अक्षता घे तुझ्याकडे.
आज या शुभविवाह मंगल प्रसंगी उपस्थित असलेले सर्व पाहुणे, दोन्ही वधूवरांना विनंती करतो की त्यांनी फक्त पूजन करून घ्यायचं आहे. तसेच मी चांदवड तालुक्याचं वैभव हरिभक्त परायण संतोष महाराज आहेर भडाणेकर यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर येऊन वधूवरांना शुभ आशीर्वाद द्यावे. संतोष महाराज आहेर भडाणेकर.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं. शास्त्रमहा तुम्हा वधूवरा देवो तसदा मंगलम. वधूवर्यो शुभं भवतु, शुभमंगल सावधान.
माझ्या बांगडीला प्रेमात फसवलं, बाबन गोड गालात हसवलं, माझ्या मल्हारीला प्रेमात फसवलं.
हो गए पानी.
फिर
बड़ी मशक्कत के बाद मिला है पानी.
ठीक है, पी लेंगे. दिलं विचू.
एकदम प्रचंड ऊन आहे आणि कार्यकर्ते पाहिजे कुठं बसले, तुम्हाला दाखवू का? ते बा तिकडे छोटंसं आंब्याचं झाड आहे.
मी सकाळी पेपरला गेलो होतो पप्पा.
हो.
ते नाही का छोटं मंदिर आहे आमच्या शाळेसमोर, त्या डोंगरावरती तीन मुली किंवा मुलं कोणतरी होतं आणि ते भरती बिरतीसाठी तयारी करत होते, दंड मारत होते.
बरोबर. हा. हा.
तिथंच होतं डोंगरावर.
एवढं खतरनाक ऊन आहे आणि एकदम मराठमोळ्या पद्धतीने विवाह सोहळा चालू आहे. काल आपण लॉन्सला होतो दिवसभर आणि लॉन्समध्ये तुलनेत ऊन लागत नव्हतं. आता सगळ्याकडून सगळ्या बाजूनी गरम गरम हवा आहे आणि समोर बघू शकता तुम्ही मार्कंडेय ऋषींचा पर्वत आहे. पर्वताच्या त्या बाजूला आहे सप्तशृंगी मातेचं मंदिर. धोडंब्याला आलो आहे आपण, कानमंडाळे धोडांबे.
मम्मी ते तिथे संत मामा बी तिथे
नाही नाही, होतो ना, गेटवरच होतो ना आम्ही. ते साईनाथला आवाज जर पता पोचणार नाही. तो पाहिलं टोपी घालून जेवण करू.
गाडी आली.
कसं वाटतंय गणेश लग्नाला आल्यावर?
चांगलं वाटतंय आता थोडं.
तुला रे कसं वाटतंय? पोटभर जेवा बरं का. सर काय परिस्थिती आहे?
एकदम चांगली परिस्थिती आहे.
बरं.
नाही नाही मॅडम,
सायली भूक लागली का? मानसी भूक लागली का? भूक मग भूक ना. हा ते निघत नाही, चिटकून गेलं होतं.
थंड नाही नाही ते घ्यायला.
टाका हुशार असं डालो भात. अजून थोडी आहे.
नको पावटाळ.
नाही नाही,
तिकट लागणार ना म्हणजे.
It's call of fine. करा, चालू करा.
सर्व कसं.
कोण बोललं रे? कोण बोललं रे? गप जेवा. मग वरण मला पाहिजे कुठे?
किती मस्त वाटलं.
आलो बरं आलो. बोलवा सगळ्यांना बोलवा. काय का ताई, का रे मामा गेला का कुठं? मित्रांनो, आजचं लग्न असं आहे, अस्सल गावरान पद्धतीचं, 10-20 वर्ष मागची आठवण करून देणारं आणि डोंगराच्या पोटाला. काय रे मामा, हे काय काय गाडीच काढतोय आता. हे काय साईड सांगून सांगून आहे ना, एक लाईन गाड्यांची आहे. आलो आलो 5 मिनिटात. हो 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 हो, बर बर बर.
पेट्रोलची बाटली होती, मी तिच्यात नायट्रोजन भरून पाणी याच्यातून त्याच्यात वतलं, तोंडाला तोंड लागलं, ती म्हणून राहिली पेट्रोलची बाटली झाली.
नाही अशी घाण काम नाही.
हा, घाण फाटाकडे फोडून राहिली.
गाडी दोन तीन सीटा खाली ठेवून जाईल.
बाड मारांच्या.
तरी घरी येते ना संध्याकाळी, एवढं काय लोड घेते तू? ते काय लहान पोरग आहे का?
संध्याकाळी नाही, अर्धा तास.
कोणाची गाडी घेऊन.
इतका हुशार तुझा पप्पा, तो तुम्हाला पोचायच्या आधी घरी येईल तो.